गणपती बाप्पा मोरया. आता सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांची खूप मोठ्या जोरात तयारी असेल. प्रत्येकाचं एकच स्वप्न असेल की माझेही गणपती बाप्पा माझ्या घरी विराजमान व्हावे आणि त्यांच्यासाठी एक छानसं डेकोरेशन व्हावं म्हणून प्रत्येकजण झटत असेल. आपल्या घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाची गणपतीची आरस करण्यासाठी खूप मदत होत असते आणि प्रत्येकजण आपल्याला जशा आयडिया सुचतील, जशा कल्पना सुचतील तसं अगदी आपल्या मनाप्रमाणे गणपतीचं डेकोरेशन करत असेल. सगळ्यांचीच खूप गडबड असेल, कारण गणपती यायच्या आत आपल्याला त्यांच्यासाठी खूप असं छानसं डेकोरेशन केलेलं त्यांचं घर तयार करायचं असतं आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं, आपल्याला जे मिळेल ते डेकोरेशनचं सामान वापरून ते तयार करत असतो. अगदी तसंच आजही आमच्या घरी सगळ्यांची धावपळ गणपतीचं डेकोरेशन खूप छान करण्यासाठी. पण यावेळेला आम्ही जास्तीत जास्त मुलांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, कारण प्रत्येक वेळेला काय होतं, आपण आपल्या कल्पनेप्रमाणे गणपतीचं डेकोरेशन करत असतो, पण मुलांच्याही काही आयडियाज असतात, त्याही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजेत. ज्या ठिकाणी आमची गरज पडत होती त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत केली, पण बाकीचं सगळं डेकोरेशन हे फक्त मुलांनाच करायला लावलं आणि त्यांना ज्या आयडिया सुचतील, त्यांना जसं वाटेल ना तसं करायला लावलं. कारण काय होतं, ज्यावेळी मुलं त्यांच्या मनाप्रमाणे गणपतीचं डेकोरेशन करतात, गणपतीची सजावट करतात ना, त्यावेळेला ते खूप आनंदी असतात आणि मुलं आनंदी असले की घरातील वातावरणही आनंदी होऊन जातं. गणपतीच्या सजावटीसाठी पहिल्यांदा आम्ही हे रेडीमेड स्टँड आणलेलं आहे आणि हे सजावट करताना एकसुद्धा आम्ही खिळा वापरलेला नाही आहे. बिना खिळा वापरता पूर्ण गणपतीचं सजावट केलेली आहे. हे ती सजावट कशी केली आणि जास्तीत जास्त मुलांनी सजावट केली ते या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात दाखवलेलं आहे. आपण आपल्या मनानुसार जर डेकोरेशन करत बसलो तर काय होतं, आपल्या आयडिया वेगळ्या असतात आणि मुलांच्या आयडियाज वेगळ्या असतात, त्यामुळं थोडंसं आपण आपल्याप्रमाणे करतो आणि मुलं कुठंतरी नाराज होतात. हे थोडंफार आम्हाला माहिती होतं. आणि रोज ट्युशन, क्लास, शाळा यामुळे तेही वैतागलेले असतात. मग कधीतरी थोडाफार त्यांनाही चेंज म्हणून आम्ही ही कल्पना मुलांना दिली, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही डेकोरेशन करा, आम्ही कोणीसुद्धा काही बोलणार नाही, तुमच्या आवडीचा यावर्षी गणपतीचं सर्व काही केलं जाईल. मग काय, मुले खूप खुश होती आणि त्यांना जसं जमेल अगदी व्यवस्थित, सावकाश, काळजीपूर्वक प्रत्येक गोष्ट ते स्वतःहून सगळं करत होते आणि आम्ही फक्त बघत होतो आणि यातच आम्हाला खूप समाधान वाटत होतं. कधी कधी असं हे मुलांचं एवढं छान काम करताना बघून ना मनाला खूप आनंद होतो, कारण आपण ज्या मुलांना एकदम म्हणजे खूप छोटे आहेत, त्यांना काही समजत नाही या गोष्टी सांगत असतो, पण ज्या वेळेला ते असं काहीतरी एखादं छान काम करतात ना, त्यावेळी खरंच मनापासून खूप आनंद होत असतो. हल्ली बाजारात आपल्याला डेकोरेशनचं भरपूर सामान मिळत असतं, पण ते सामान आणून डायरेक्ट ठेवण्यापेक्षा ज्या वेळेला आपण हे असं सामान आणतो आणि ते एक एक जोडून एक एक पार्ट तयार करून ज्यावेळी डेकोरेशन करत असतो ना, तो एक वेगळाच आनंद असतो. पहिल्या काळात ज्यावेळेला आम्ही होतो ना, त्यावेळेला हे फुलं, असं स्टँड असं काहीच नव्हतं. फक्त साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या प्रकारचे पडदे, बेडशीट असलं डेकोरेशन केलं जायचं. त्यावेळेला असं झुरमुळ्या मिळायचे, प्लॅस्टिकचे कागद, कागदी कागद हेच जास्त होतं. पण हल्ली सगळी फुलं, पानं म्हणजे सगळं रेडीमेड आलेलं आहे. त्यामुळं ते फक्त घ्यायचं आहे आणि ते लावायचं आहे. ते सुद्धा डोकं, त्यालासुद्धा डोकं पाहिजे, पण मुलांना दिलं ना ते आपोआप करून करतात. आणि हे बघताना ना एवढं छान वाटायचं की एवढी छोटी मुलं पण त्यांच्या डोक्यात ह्या कल्पना कुठून येत असतात. आणि त्यावेळेला ना आपण बऱ्याच वेळेला काही गोष्टी म्हणजे बनवताना मोबाईलचा सहारा घेत असतो, पण मुलं ना त्यांच्या डोक्यानुसार सगळं करत असते. इथं असं करावं, तिथं तसं करावं, हे केलं तर कसं दिसेल, ते केलं तर कसं दिसेल, मग हेच तर असतं ना. आणि यावर्षी आम्ही हेच केलेलं आणि मुलं एकदम खुश होऊन छानसं डेकोरेशन करत होते. आम्ही सगळं फक्त बघत होतो आणि त्यांना जिथं काही आम्हाला वाटत असेल ना, ते फक्त आम्हाला विचारायचे, हे बरोबर आहे का? हां, बरोबर आहे. थोडंफार काही चुकत होतं ना, तिथे फक्त आम्ही त्यांना सांगत होतो. ज्या ठिकाणी त्यांचा हात पोचत नव्हता त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करत होतो. बाकी त्यांनी स्वतः सगळं त्यांना जसं वाटेल तसं असं मस्तपैकी डेकोरेशन करत होते. आणि पूर्ण त्यांनी ना यामध्ये कमीत कमी 2 ते 3 तास घालवलेले. तसं पाहिलं तर गणपती बाप्पा हा लहान मुलांचा खूप आवडीचा देव आहे. तुम्ही कधीही मुलांना विचारा, एवढे सण होतात वर्षभरात, त्यात तुम्हाला कोणता सण आवडतो, तर प्रत्येक मुलाच्या तोंडात हेच उत्तर असतं की गणपती बाप्पा. कारण 10 दिवस गणपती बाप्पाची सेवा करायला, पूजा करायला, आरती म्हणायला त्यांना एवढा जोश असतो ना की बस, बाकी कोणत्याही सणाला त्यांना एवढं काही वाटत नाही. पण गणपती बाप्पा येणार म्हटलं की मुलं आधीच तयारीला लागतात आणि एवढी खुश असतात. मग ते गणपतीचं डेकोरेशन कसं करायचं, त्याच्यासाठी काय लागणार आहे, गणपतीची मूर्ती कशी असावी, घरी आपल्या गणपती आल्यानंतर आरती कोणती म्हणावी. आपल्यापेक्षा ना आणि घरातील मोठ्या माणसांपेक्षा जास्तीत जास्त आनंद हा लहान मुलांना होत असतो. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, आपली लहान मुलं खुश ना तर आपल्या घरी येणारे गणपती बाप्पासुद्धा खुश राहतात. कारण गणपती हा जास्तीत जास्त लहान मुलांच्यातच रमणारा आहे.
आणि मुलांना एवढ्या हौसेनं गणपतीचं सर्व काही करत असतात ना, फक्त आपण त्यांना चान्स दिला पाहिजे. गणपती बाप्पा आपल्या घरी येत आहेत, आपला लाडका गणपती घरी येतोय, तर त्याचं स्वागत हे जसं आपल्याला जमेल ना अगदी तसं करायचं आहे. दुसऱ्याचं डेकोरेशन बघून किंवा दुसऱ्यानं असं स्वागत केलं किंवा त्यांची मूर्ती असं आहे असं कधीच म्हणू नका. बघा, सगळ्यांचे गणपती बाप्पा सारखेच असतात, फक्त मूर्ती वेगवेगळ्या असतात, पण गणपती एकच आहे. मग तो दुसऱ्याचा असू द्या किंवा आपला असू द्या, गणपतीची फक्त रूपे वेगवेगळी केलेली आहेत आणि वेगवेगळे आकार दिलेले आहेत, पण सगळ्यांचा गणपती, मग तो मंडळाचा असू द्या, आपल्या शेजाऱ्याचा असू द्या किंवा पाहुण्यांचा असू द्या किंवा आपला असू द्या, जो गणपती आहे ना तो एकच आहे. त्यामुळे कोणत्याही गणपतीची ना फक्त मनापासून सेवा करा. या गणपती 10 दिवसाचा गणपती आहे, यामध्ये आपल्याकडून कोणी दुखावणार नाही, आपल्याकडून कोणासाठी आपण काहीतरी वाईट करणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. विशेष करून आपली लहान मुलं, आपल्या घरातील मुलांना बऱ्याच वेळेला आपण गणपतीच्या काळात ओरडत असतो, हे असं करू नको, तसं करू नको. त्यांना ना ते कुठेतरी बाहेर जातात आणि ते बघून येतात आणि त्यांनाही वाटतं की आपण आपल्या गणपतीला असं करावं, तसं करावं, ते करायला जातात. त्यावेळेला मग आपण कधी कधी ओरडतो त्यांच्यावर, तू असं करू नको, तसं करू नको. त्यांना जसं वाटतंय ना तसं यावर्षी तरी करू द्या. आम्ही पण हाच नियम घरात केलेला आहे. मुलांच्या मनानुसार त्यांना जसं गणपतीचं डेकोरेशन किंवा गणपतीची मूर्ती आणायची होती, जे काही असेल ना ते सगळं मुलांच्या मनाप्रमाणे. त्यामुळे ते एवढे खुश होते ना, गेले 10 दिवसापासून त्यांची तयारी चाललेली, गणपती कोणता ठरवायचा, कसं डेकोरेशन करायचं. आणि जरी तुमचं गणपतीचं डेकोरेशन साधं असलं ना तरी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार नाहीत किंवा आपल्याला आशीर्वाद देऊन जाणार नाहीत असं काहीसुद्धा नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं जातं, गणपतीला ना जो काही खर्च करायचा आहे ना तो स्वतःच्या पैशाने करा, दुसऱ्यांच्याकडून उसने मागून, दुसऱ्यांच्याकडून पैसे घेऊन अजिबात गणेशोत्सव तर साजरा करत जाऊ नका. कारण हा आपला लाडका बाप्पा आहे आणि त्याचं आगमन आणि गणपतीसाठी जो काही खर्च असेल तो सजावटीचा असू द्या, प्रसादाचा असू द्या किंवा गणपतीची मूर्ती आणण्याचा असू द्या, जो काही असेल ना तो आपण स्वतःच्या पैशाने करायचा. ठीक आहे, बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडे पैसे नसतात, आपण दुसऱ्यांच्याकडून उसने घेतो. अजिबात असं करू नका. आपण आपली जशी परिस्थिती असेल ना तसं गणपतीचं साजरं करायचं. असं काही नाही आहे की आपण भरपूर पैसे खर्च केले म्हणजे गणपती आपल्याला चांगलाच आशीर्वाद देऊन जाणार किंवा कमी खर्च केले तर आपल्याला चांगला आशीर्वाद देणार नाही, असं काहीसुद्धा नाही आहे. गणपती म्हणजे आपल्या गणपतीच्या आपण कशी सेवा करतोय, आपल्या मनामध्ये किती शुद्ध भाव आहे हा गणपती बघत असतो.
आणि गणपती आल्यापासून ते जाईपर्यंत गणपतीकडे काहीसुद्धा मागू नका, फक्त मनोभावे त्याची सेवा करा, प्रामाणिक वागा व प्रामाणिकपणे वागा. बघा, गणपती जाता जाता तुम्हाला एवढा छान आशीर्वाद देऊन जाईल ना. फक्त त्याच्यासमोर घरामध्ये सुख शांती ठेवा, आनंद एक ठेवा, घरातील कुणालाच वाईट बोलू नका, कोणाचंही मन दुखवू नका. गणपती बाप्पांच्या समोर जेवढं होता होईल ना तेवढं म्हणजे असं सगळ्यांनी व्यवस्थित राहावा, व्यवस्थित वागा. ज्या गोष्टी आवडत नाहीत ना त्या अजिबात करू नका. आणि ठीक आहे, आपल्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, टेन्शन आहेत, हे काय आपल्या रोजचंच ठरलेलं असतं. त्यामुळे ह्या गणपतीच्या 10 दिवसात हे सगळं थोड्या दिवसासाठी बाजूला ठेवा आणि एक आपला बाप्पा घरी येतोय तर त्याची अशी जोरात तयारी करूया. आणि जेवढं होता होईल ना तेवढं आपण सुद्धा पॉझिटिव्ह मनाने राहूया. असू द्यावं टेन्शन, दुःख हे काय आपलं रोजचंच असतं, ते आपल्या आयुष्यातलं कधी संपणार नाही. पण आपला लाडका बाप्पा येतोय ना त्याची अशी जोरदार तयारी करूया आणि त्याच्या स्वागताने आपलं घर, आपल्या घरातील माणसं अशी सगळ्यांची मनं प्रसन्न करूया. बघा, गणपती जाताना आपल्याला नक्की चांगला आशीर्वाद देऊन जाईल. आणि गणपती घरात आल्यानंतर घरातील वातावरण कसं पॉझिटिव्ह ठेवायचं, घरातील माणसांची कसं मनं जिंकायची, हे सगळं आपल्या ताईंच्या म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्या घरातील महिलांच्यावर सुद्धा डिपेंड असतं. तुम्ही जेवढं व्यवस्थित सगळं कराल ना तेवढा गणपती बाप्पा तुम्हाला जाताना व्यवस्थित आशीर्वाद देऊन जाणार आहे. आत्ता आपण गणपतीचं आगमन जेवढ्या जोरात मन आपलं एवढं आनंदित आहे तेवढ्याच आनंदाने आपण गणपतीचं नंतर विसर्जनसुद्धा करणार आहे. त्यामुळं जेवढं शक्य होईल ना तेवढं घरातील वातावरण छान ठेवा. बघा, गणपती बाप्पा आपल्याला जाताना चांगलाच आशीर्वाद देऊन जाणार आहे.